नमस्कार, महाराष्ट्र राज्यातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, तुमच्याकरिता एक अतिशय महत्त्वपूर्ण बातमी घेऊन आलेलो आहे. राज्यातील या कर्मचाऱ्यांना वाहतूक भत्ता लागू करण्याबाबत शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. तर काय आहे सविस्तर शासन निर्णय जाणून घेऊया. त्याकरिता व्हिडिओ पूर्ण बघा. काही शंका असल्यास कमेंट्स करून लिहू शकता. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर चला मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. बंधूंनो, महाराष्ट्र राज्य शासन सेवेतील सर्व शिक्षा अभियान अंमलबजावणी दोन हजार दोन हजार एक पासून देशामध्ये लागू करण्यात आली. शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या अठरा जानेवारी दोन हजार दोन रोजीच्या शासन निर्णयानुसार सर्व शिक्षा अभियानाच्या अंमलबजावणी राज्यामध्ये करण्याचा निर्णय घेण्यात आला व सदर अभियानाच्या अंमलबजावणीची जबाबदारी महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई यांच्याकडे सोपवण्यात आली. समग्र शिक्षा योजनाच्या अंतर्गत मानधन तत्वावर कार्यरत सहा जिल्हा समन्वयक तसेच बावन्न विशेष तज्ज्ञ समावेशित शिक्षक व एकशे अठ्ठावन्न विशेष शिक्षक असे एकूण दिव्यांग दोनशे सोळा कर्मचारी यांना वित्त विभागाच्या वीस एप्रिल दोन हजार बावीस रोजीच्या शासन निर्णयान्वये लागू करण्यात आलेला वाहतूक भत्ता लागू करण्यास शासन मान्यता देते आहे. अपंग समावेशित शिक्षण योजना अंतर्गत कार्यरत दिव्यांग विशेष शिक्षकांना वाहतूक भत्ता लागू करण्यास मासिक सहा लाख एकोणतीस हजार शंभर रुपये प्रमाणे वार्षिक पंच्याहत्तर लाख एकोणपन्नास हजार दोनशे रुपये इतकी अतिरिक्त दायित्व निर्माण होणार आहे. सदरचा निधी हा राज्य शासनाच्या निधीतून राज्य हिस्सा प्रमाणाबाहेर योजनांच्या लेखाशीर्षाखाली मागणी दोन बावीस शून्य दोन सर्वसाधारण शिक्षण एक प्राथमिक शिक्षण एकशे सहा शिक्षक व इतर सेवा समग्र शिक्षा अभियान या लेखाशीर्षामधून मागवण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. सदरचे दर वरील नमूद कर्मचाऱ्यांना सदर शासन निर्णय निर्गमित झाल्याच्या दिनांकापासून लागू असणार आहेत. हा शासन निर्णय मंत्रिमंडळाच्या पंचवीस फेब्रुवारी चोवीस रोजीच्या बैठकीत दिलेल्या मंजुरीच्या अनुषंगाने निर्गमित करण्यात येत आहे. या संदर्भातील शालेय शिक्षण व क्रीडा विभागाकडून सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आलेले शासन निर्णय डाउनलोड करण्याकरिता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकला तुम्ही क्लिक करा आणि काही शंका असल्यास नक्की कमेंट्स करा. ज्यांना फायदा होते त्यांना शेअर करा. आपल्या चॅनलशी जुळून राहा. प्लीज विनंती करतो, सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद, जय महाराष्ट्र.